उद्धवजी ठाकरे व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व मान्यवर नेते आणि या सचिन भैया घायाळ यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या सभा सभामंडपात जमलेले हजारो हजारो शिवसैनिक बंधू भगिनीं मातांनो नक्कीच उद्धवजींचं आगमन झालं आणि पाऊस सुरू झाला उद्धवजी हा महाराष्ट्राला मिळालेला एक शुभ संकेत आणि शुभ शकून आहे नेहमीच पण आज मी इतकं सांगेन उद्धव साहेब आपल्याला एक सचिन मिळालेला आहे भारतीय संघाला जसा सचिन मिळाला आणि आपण विजयी होत गेलो तसं शिवसेनेच्या संघामध्ये आमच्या टीममध्ये एक सचिन आम्हाला मिळालेलं आहे आणि त्या सचिनचं आम्ही आमच्या परिवारामध्ये स्वागत करतो एक तरुण तडबदार, कर्तबगार सुशिक्षित असा हा तरुण आहे मला जेव्हा प्रथम भेटला हा तरुण तेव्हाच मी त्याला म्हणालो तुझ्यासाठी योग्य पक्ष हा शिवसेनाचा आहे राजकारणाची सुरुवात जर तुला करायची असेल सचिन तर तुला माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करावं लागेल आणि तुझ्या भागाचा विकास करून घ्यावा लागेल सचिननी मला काही फोटो दाखवले सचिनच्या कारखान्याच्या एका सोहळ्याला अमित शहा आले होते उद्धवजी अमित शहा गृहमंत्री असताना काय मोळीचा कार्यक्रम होता आणि आज तो सचिन शिवसेनेच्या टीममध्ये सामील झालेला आहे मी हे का सांगतो आहे सचिन आपण से आहात आणि सेला प्रॉफिट अँड लॉस चांगलं कळतो प्रॉफिट अँड लॉस बॅलन्स शीट ही सचिनला उत्तम कळत असल्यामुळे त्यांनी योग्य पक्षाचा प्रवास सुरू केलेला आहे मी त्याचं स्वागत करतो मराठी तरुणांनी व्यवसाय करावा ही बाळासाहेब ठाकरेंची कायम इच्छा होती उद्योगात पडा स्वतःची निर्मिती करावी नोकरी करणारे राहू राहू नका ते नोकरी देणारे व्हा असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे नोकऱ्या द्या आज सचिनकडे मला पाहिलं होतं असं वाटतं की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न करणारा तरुण आहे रोजगार देतो आहे लोकांच्या कुटुंबाना आधार देतो आहे हेच बाळासाहेबांचं स्वप्न होतं नाहीतर तुमचे जे स्लीप बॉय होते इकडे स्लीप वॉयज होते ना या कारखान्याच्या गेटवर स्लिपा फाडत होते स्लिपा स्लिपा फाडता फाडता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिपदापर्यंत नेलं उद्धवजींनी मंत्री केला आता पुन्हा पण बहुधा पैठणची स्वाभिमानी माती आणि स्वाभिमानी रक्त त्याच्या धमण्यात नसावं त्याने गद्दारी केली बेमानी केली एका स्लीप बॉयला मंत्री करण्याची ताकद ही फक्त शिवसेनेमध्ये असू शकते गेले असले तिकडे पन्नास पन्नास खोक्यांसाठी पन्नास खोके जरी घेतले तरी पैठणची जनता तुम्हाला परत निवडून देणार नाही हे लक्षात घ्या अजिबात नाही या पैठण तालुक्याला फार मोठा इतिहास आहे आज महाराष्ट्राची परिस्थिती आपण जी पाहतो आहोत सर्वत्र अराजक माजलेला आहे शेतकरी कष्टकरी दुःखी आहे हा कार आहे अराजक आहे इतिहास काळामध्ये अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती छत्रपती शिवरायांच्या आधी या राज्याची जनता मरगळून पडली होती दुबळीहून पडली होती या महाराष्ट्राचं तेज हरपलं होतं तेव्हा याच पैठणमधून एकनाथांनी आरोळी मारली होती दार उघड उघडबय दार उघाड ते पैठणची नगरी आहे आणि आज या पैठणमधून उद्धवचे आपल्याला पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जाग करण्यासाठी या मराठवाड्याला जागा करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आज असंख्य तरुण इथे उपस्थित आहेत आणि आज माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाच्या अपेक्षेन उभा ही सुरुवात आहे मी पुन्हा एकदा उद्धवजी इतकं सांगेन जिथे जिथे गद्दारी झाली आहे ते पैठण असो संभाजीनगर असो वैजापूर असो या मराठवाड्यामध्ये काही गद्दार परत निवडून येणार नाही अशा प्रकारचा चंग या मराठवाड्यानं बांधलेला आहे आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो महाराष्ट्र जे शिवसेनेची सत्ता येणार आहे त्या सत्तेमध्ये या मराठवाड्याचं योगदान शुवसेने, शुवसेने, जाए हे सगळ्यात जास्त असणार आहे आणि पैठणचा पुढला आमदार हा शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच राहील जय हिंद जय महाराष्ट्र